जेव्हा जेव्हा भारत पाकिस्तान दरम्यान तणाव निर्माण होतो तेव्हा तेव्हा भारत हा पाकिस्तानवर राजकीय, लष्करी किंवा कूटनीतिक पातळीवर दडपशाही आणतो. आणि असं काही झालं तर सगळ्यात जास्त आनंद होतो तो बलुचिस्तानमधल्या काही लोकांना. म्हणजे आता भारत पाकिस्तान युद्धाची स्थिती असतानाच पाकिस्तानी सैनिक बसलेल्या एका गाडीलाच बलुचिस्तानमधल्या आंदोलकांनी पूर्णपणे उडवून दिलं. आता हे युद्ध गंभीर स्वरूपात घेत असताना Balochistan मात्र दुसरीकडून पाकिस्तानच्या मुसक्या आवळताना दिसतोय. पण पाकिस्तानचाच भाग असलेला Balochistan हा भारताला पूरक भूमिका का घेतोय? भारताने पाकिस्तानवर हल्ला केल्यावर Balochistan का खुश होतो? नेमकं कारण काय? त्याचा इतिहास काय? एकंदरीतच हे सगळं प्रकरण आहे तरी काय? या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय InfoWari. Balochistan हा पाकिस्तानचाच एक असंतुष्ट म्हणजे नाराज असलेला प्रांत आहे. अर्थात त्याचा देखील एक विशेष इतिहास आहे. खरं तर हा इतिहास कित्येक शतकापूर्वीपासून आपण पाहू शकतो, पण तुर्तास हा मुद्दा समजून घेण्यासाठी अलीकडच्या काळातल्या घडामोडी फक्त समजून घेऊ. म्हणजे पाकिस्तानच्या निर्मितीपूर्वी Balochistan हे खान ऑफ कालात या संस्थानाच्या स्वरूपात अस्तित्वात होते. भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर 11 ऑगस्ट 1947 रोजी बलुचिस्ताननेही स्वातंत्र्य घोषित केले. पण मार्च 1948मध्ये पाकिस्तानने खान ऑफ कालात यांच्यावर दबाव टाकून सैन्याचा वापर करून बलुचिस्तानला जबरदस्तीने पाकिस्तानात सामील केलं. अर्थातच रशियाची घुसखोरी होऊ नये म्हणून ब्रिटिशांनी देखील तशीच सुप्त इच्छा होती. त्यानंतर Baloch नेत्यांनी या कृतीचा विरोध केला आणि तेव्हापासून Baloch लोकांमध्ये असंतोष पसरला. म्हणजे पहाडांमध्ये राहून विरोध करणाऱ्या आंदोलकांना कुराणची शपथ घेऊन चर्चा करण्यासाठी बाहेर बोलावलं आणि त्यानंतर त्यांना बंदी करण्यात आलं. अर्थातच कुराणची शपथ घेऊन दगा केल्यानं बलुचिस्तानमधल्या नागरिकांच्या मनात तो राग वाढत गेला. म्हणजेच आपल्या स्वातंत्र्य अस्तित्वासाठी तेव्हापासून पुन्हा एकदा हा संघर्ष सुरू झाला, तो आजपर्यंत तसाच सुरू आहे. आता Balochistan हा पाकिस्तानच्या एकूण क्षेत्रफळाच्या 44% भागावर पसरलेला आहे, पण इथली लोकसंख्या मात्र फक्त 5% आहे. हा भाग खनिज संपत्तीने भरलेला असून नैसर्गिक वायू, कोळसा, तांबे, सोनं, युरेनियमचे मोठे मोठे साठे येथे आढळून येतात. पाकिस्तान सरकार बलुचिस्तानमधून हे स्रोत शोषून घेतात आणि त्यांच्यावर विकासाच्या बाबतीत दुर्लक्ष केले जातं असा आरोप Baloch लोक करतात. बलुचिस्तानमधून अनेक वेळा स्वातंत्र्याच्या चळवळी उगम पावल्या आहेत. Baloch Liberation Army, Baloch Republican Army यासारख्या गटांनी पाकिस्तान सरकारविरोधात सशस्त्र संघर्ष सुरू केला आहे. पाकिस्तान सरकार त्यांच्यावर दहशतवादाचे आरोप करत असलं तरी Baloch नेते याला एक प्रकारे स्वातंत्र्य संग्राम मानतात. बलुचिस्तानमधील अनेक स्वातंत्र्यवादी भारताकडून आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर पाठिंबा मिळवण्याची अपेक्षा करतात. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 2016मध्ये लाल किल्ल्यावरून बलुचिस्तानचा उल्लेख केला होता, जो भारताने आधी कधीही पाहिलेला नव्हता. त्यामुळे या अपेक्षांमध्ये नक्कीच वाढ झाली आहे. Baloch नेत्यांनी भारतीय माध्यमांद्वारे पाकिस्तानचे दमनकारी धोरण उघड करण्याची अपेक्षा बाळगली आहे. त्यांना असं वाटतं की भारताने जर बलुचिस्तानचा मुद्दा UNमध्ये मांडला तर जागतिक दबावामुळे त्यांना स्वातंत्र्याच्या दिशेने वाटचाल करता येईल. दुसरा मुद्दा म्हणजे पाकिस्तानकडून होणाऱ्या मानवी हक्काच्या उल्लंघनावर आंतरराष्ट्रीय निषेध नोंदवण्यासाठी भारताचा पाठिंबा मिळणं त्यांना अपेक्षित आहे. अर्थातच Balochistan देखील भारतासाठी महत्त्वाचं आहे, कारण Balochistan हे डावपेचाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा केंद्रबिंदू आहे. Balochistan हे पाकिस्तानमधील सर्वात मोठं प्रांत असून त्याचे भौगोलिक स्थान, नैसर्गिक संपत्ती आणि स्थानिक आक्रोश लक्षात घेता भारतासाठी ही महत्त्वाची गोष्ट आहे. Balochistan हे इराण, अफगाणिस्तान आणि अरबी समुद्राच्या सीमेवर असल्यानं ते पश्चिम आशियाशी जोडले गेलेलं प्रवेशद्वार आहे. बलुचिस्तानातील ग्वादर हे बंदर अरबी समुद्र किनाऱ्यावर असून यावर चीनने CPEC अंतर्गत मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली आहे. हे बंदर चीनच्या बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हचा एक महत्त्वाचा भाग आहे. ग्वादरपासून अवघ्या काहीशे किलोमीटरवर भारताचा नौदल तळ असलेला द्वीपसमूह लक्षद्वीप आहे, ज्यामुळे संघर्षाच्या वेळी बलुचिस्तानमधून होणाऱ्या हालचाली भारतासाठी अडचणीच्या ठरू शकतात. या उलट तो जर स्वातंत्र्य देश असेल तर त्याचा सरळ सरळ फायदा भारताला होऊ शकतो. बलुचिस्तानमध्ये भारताने अप्रत्यक्ष पातळीवर प्रभाव निर्माण केला तर पश्चिम सीमांवरील ताण कमी करता येईल. म्हणजे बलुचिस्तानमधल्या हालचालींमुळे पाकिस्तानचं लक्ष पश्चिमेकडे लागेल आणि त्यामुळे तो काश्मीर आणि पंजाबच्या सीमांवर प्रभावशाली कारवाया करू शकणार नाही. आता दुसरी गोष्ट म्हणजे इराण आणि अफगाणिस्तान या दोन्ही देशांशी त्यांचे संबंध जोडले गेलेले असल्यामुळे भारतासाठी अनेक नवीन मार्ग या निमित्ताने खुले होऊ शकतात. आता अर्थातच बलुचिस्तानमधील सर्वच लोक भारताच्या बाजूने आहेत असं नाहीये, पण बऱ्यापैकी स्वातंत्र्यवादी नेते भारताकडून काहीतरी आशा ठेवून असतात. पाकिस्तानच्या दडपशाहीतून मुक्त होण्यासाठी त्यांना भारत हाच एक मजबूत पर्याय वाटतो. Balochistan ही पाकिस्तानची दुखती नस आहे. भारताने जर खरोखर बलुचिस्तानचा आवाज आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवला तर त्याचा पाकिस्तानवर गंभीर परिणाम होऊ शकतो. आता समोर आलेल्या माहितीनुसार Baloch लेखक मीर यार Baloch यांनी स्वतंत्र पाकिस्तानची घोषणा केली आहे. सोशल मीडिया एक्सपोर्ट एक्सवर त्यांनी पोस्ट देखील लिहिली आहे. त्यांनी संयुक्त राष्ट्राकडे शांती पथक पाठवण्याची विनंती करत बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याला मान्यता देण्याचा प्रस्ताव दिला आहे. Baloch लिबरेशन आर्मीने बलुचिस्तानमधील अनेक शहरं आणि परिसरावर कधीचाच ताबा मिळवला आहे. या भागातील शाळा, महाविद्यालय, सरकारी आस्थापनातील पाकिस्तानी झेंडे फेकून देण्यात आले आहेत. तर दुसरीकडे पाकिस्तानी राष्ट्रगीताला देखील बंदी घालण्यात आली आहे. संयुक्त राष्ट्र संघाने Balochistan स्वातंत्र्याविषयीचा प्रस्ताव मंजूर करावा, बलुचिस्तानला स्वातंत्र्य राष्ट्र म्हणून मान्यता द्यावी, संयुक्त राष्ट्राने सर्व सदस्य देशांची एक बैठक बोलवावी आणि बलुचिस्तानला मान्यता द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. तर बलुचिस्तानचे नवीन चलन आणि पासपोर्टसाठी सहकार्य करण्याची विनंती सुद्धा करण्यात आलेली आहे. Baloch लेखक मीर यार Baloch यांनी दहशतवादी पाकिस्तानचे पतन आता जवळ आल्याचे म्हटले आहे. पाकिस्तानची फाळणी निश्चित असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. त्यांनी बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याची घोषणा केली आहे. दिल्लीत बलुचिस्तानचा दूतावास आणि अधिकृत कार्यालय सुरू करण्याची परवानगी द्यावी अशी विनंती त्यांनी भारत सरकारकडे केली आहे. पाकिस्तानी सैन्याने बलुचिस्तानच्या सर्वच क्षेत्रातून माघार घ्यावी, हा भूभाग सोडावा, हवाई, समुद्री आणि जमिनीवरील सर्व हालचाली थांबवाव्यात, बलुचिस्तानमधून काढता पाय घ्यावा, तर संयुक्त राष्ट्रसंघाने त्यांचे प्रतिनिधिमंडळ पाठवावे अशी मागणी देखील त्यांच्याकडनं करण्यात आली आहे. बलुचिस्तानच्या नवीन मंत्रिमंडळाचा शपथविधी लवकरच घेण्यात येईल असे मीर यार यांनी स्पष्ट केले. तर या मंत्रिमंडळात महिलांचे प्रतिनिधित्व लक्षणीय असेल याची त्यांनी हमी दिली असल्याचं देखील बोलल्या जात आहे. आता साहजिकच यामुळे वेगवेगळ्या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आले. सोबतच पाकिस्तानच्या अडचणी देखील जास्तीत जास्त वाढत आहेत असंच दिसतंय. या सगळ्या कारणांमुळे भारत पाकिस्तान विरुद्ध भूमिका घेतली तर त्याचा आनंद बलुचिस्तानमध्ये जास्त होतो असं बोललं जातं. आता बलुचिस्तानच्या या मुद्द्याकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल InfoWariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.